Chhatrapati Sambhaji Maharaj फक्त पराक्रमी योद्धेच नव्हते, तर संस्कृत भाषेचे विद्वान होते. त्यांच्याच लेखणीतून साकार झालेला हा ग्रंथ बुधभूषण. बुध म्हणजे विद्वान किंवा शहाणा आणि भूषण म्हणजे दागिना. एकोणीसशे वीस साली रॉयल एशियाटिक सोसायटीत प्राकृत आणि संस्कृत हस्तलिखितांचा कॅटलॉग बनवत असताना संशोधक एच डी वेलणकर यांना एक अपूर्ण संस्कृत हस्तलिखित सापडलं. तोच हा budhbhushan granth, ज्याचा लेखक आहे शंभूवर्मन म्हणजेच छत्रपती sambhaji maharaj. बुधभूषण हा मूळ संस्कृतमध्ये असलेला ग्रंथ आहे आणि आपण पाहत असलेलं हे पुस्तक मूळ संस्कृत ग्रंथाचा मराठी अनुवाद आहे. डॉक्टर प्रभाकर ताकवले यांनी हा अनुवाद केला आहे आणि जिजाई प्रकाशनने हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. या पुस्तकात मूळ संस्कृत श्लोक आणि त्याखाली त्याचा मराठी अनुवाद दिला आहे. या बुधभूषण ग्रंथाचा काळ शिवराज्याभिषेकानंतरचा आहे. या ग्रंथात एकूण तीन अध्याय आहेत. तिन्ही अध्यायांचे मिळून आठशे त्र्याऐंशी श्लोक या ग्रंथात आपल्याला वाचायला मिळतात. पहिल्या अध्यायातील श्लोक सात ते सतरा हे शहाजीराजे, शिवाजीराजे, संभाजीराजे, रायगड आणि या ग्रंथाबद्दल आहे. या ग्रंथाचा मेरुमणी आहे ग्रंथाचा दुसरा अध्याय, जो राजनीतीवर आहे. यात एकूण श्लोकांची संख्या सहाशे तीस आहे. यात राजनीतीवर सखोल लिखाण संभाजी महाराजांनी केलं आहे. राजाची कर्तव्ये, राष्ट्र, दुर्ग, मंत्रीगण, गुप्तहेर, राजपुत्र अशा अनेक विषयांवर दुसऱ्या अध्यायात सखोल लिखाण केलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करणाऱ्यांनी हा ग्रंथ वाचलाच पाहिजे. तुम्ही हा ग्रंथ वाचला असेल तर तुमचे अभिप्राय कमेंट करा आणि अजून वाचला नसेल तर नक्की वाचा. व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करा आणि आपल्या वाचक मित्राला शेअर करा. पुन्हा भेटू नवीन पुस्तकासोबत.